छोट्या चुलीवर अंडा मसाला, अजून आपली ज्वारीची भाकरी, ते पण गरम गरम सुद्धा.
मस्तपैकी आपला मसाला एक नंबर कट पण आहे. हो, एक नंबर.
वास सुटलेला आहे एकदम झणझणीत.
हो, वास पण सुटला आणि मसाला.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा, तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे.
आज आपण आपल्या दोन छोट्या चुलीवरती बनवणार आहोत गावरान पद्धतीने एकदम झणझणीत अंडा मसाला, अजून भाकरी.
अंडा मसाला, बाजरीची भाकरी. हा.
आता मी तुम्हाला सांगते की इथं काय काय घेतलेलं आहे. आता इथं कोथिंबीर घेतलेली आहे, इथं आपले रोजचे मसाले आहे,
कांदा, टोमॅटो, रोजचे मसाले आहेत, हे जिरं आहे, हे आपले गरम मसाला, हे रोजचा मसाला, हे धना पावडर आहे, मिरची आहे, हे आपली अंडी आहे, ही आपली बाजरीची भाकरी आहे, इथं तेल आहे.
कांदा, टोमॅटो, लसूण, कांदा लसूण, अजून अद्रक घेतलेला आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया.
हो, सुरुवात करू. पहिले आपण चूल पेटवून घेऊया आणि मग अंडी शिजवायला टाकायची आहेत आपल्याला.
आता आपण पहिले चूल पेटवायचं. तोपर्यंत मी लसूण सोलते.
हा, लसूण सोल. हा, चला आता आपण कुकर मध्ये अंडी ठेवूया आणि कुकर लावून घेऊया.
मित्रांनो बघू शकता की मस्तपैकी आपल्या चुलीला जाळ लागलेला आहे.
चला मस्त.
आता मग मी पटकन कुकर ठेवते.
हो, चला
अजून त्याच्यामध्ये आपली ती अंडी टाकणार शिजवायला.
3 अंडी. चला आता मी कुकर ठेवते आणि पाणी टाकते आता.
आता मम्मीने पाणी टाकलेलं आहे थोडस.
हो, थोडंसं आपण पाणी टाकले आता. आता मी अंडी टाकते. हे बघा, मस्तपैकी आपला जाळ पण भारी लागलाय. आता मी झाकण लावते.
आता मम्मीने कुकर लावलेला आहे.
हो,
त्याच्यानंतर आपल्या 2-3 शिट्ट्या झाल्यावर, 2-3 पण नाही, एकच शिट्टी झाल्यावर मग आपण बघायचं की आपली तीन अंडी शिजले का नाही शिजले.
एक दोन तीन नाही, एकच सिटी. आता एक सिटी झाली की आपलं झालं, संपलं. तोपर्यंत मी कांदा कापून घेते. हो,
आता मम्मी सगळं कांदा वगैरे सगळं कापून घेते.
कांदा कापून घेते आता.
मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात ना तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, अजून चॅनलला सबस्क्राईब करा, अजून तुम्ही शेअर सुद्धा करा, अजून कमेंट पण नक्की करा. अजून बघू शकता आता मम्मी मस्तपैकी जाळ लावते. मित्रांनो, चला आता आपण कांदा कापून घेऊया.
कांदा कापून घेऊया.
आता मम्मी कांदा कापते मस्तपैकी. मम्मी पहिले कांद्याची साल काढते.
आपल्याला एक सिटी आली की आपण कुकर खाली ठेवूया आणि त्याच्या आधी आपण सगळी तयारी करून घेऊया. मग फोडणी द्यायला मग इझी होईल आपल्याला.
बघू शकता मित्रांनो, इथं माझे लसूण सोलून झालेले आहेत. आता मी ठेचून घेते.
आलं पण घे लागेल.
अजून मी आलं सुद्धा घेते, अद्रक. मित्रांनो, आता मम्मी टोमॅटो आणि मिरची कापते.
चला आता आपण टोमॅटो अर्धा घेऊया.
आता मम्मी अर्धा टोमॅटो कापते.
झाला आता कापून माझा टोमॅटो
मित्रांनो, आपली एक शिट्टी आता झालेली आहे.
ते झालेले आहे.
आता आपण कुकरला उतरून घेऊया.
हा उतरून ठेवूया आणि इथं आपण भाकरीसाठी पाणी ठेवूया.
आता मम्मी भाकरीसाठी पाणी ठेवते.
हा पाणी ठेवते. मस्त उकळी आली की आपण काढून घेऊया. तर आता मस्तपैकी आपली कुकर आता अंडी झालेली आहे आणि मग आता
आता मम्मी कुकर उतरून घेणार, अजून बघणार की आपली तीन अंडी शिजले का नाही शिजले. बघू नको.
अजून एक करते आणि उतरून घेते.
मस्तच.
आपले 2 शिट्ट्या आता तयार आहेत.
आता थोडस थंड व्हायला ठेवते.
बाबू या.
तिथं आपण तोपर्यंत तवा ठेवूया आणि तिथं उकळी येते, इथं तवा होतो.
आता मम्मी तर तवा ठेवते आपल्या भाकरीसाठी.
इथं ऑलरेडी आपलं सगळं रेडी बिडी आहे. मग नंतर आपण फोडणी देऊया थंड झाल्यानंतर. मला साईड ठेवते.
मम्मी तर टोमॅटो, कांदा वगैरे सगळं कापून झालेलं आहे.
हो.
हो.
तोपर्यंत आपण आपली मस्तपैकी आता उकळी येते. आपण आता थोडं पीठ बाजूला ठेवूया.
हॅलो हॅलो. आता मम्मी थोडस पीठ बाजूला घालते.
आपण दोनच भाकरी करूया, जास्त नको.
आपण आता दोनच भाकरी करणार आहोत.
हो, ते बघा हळूहळू उकळी पण तिथे येत आहे आणि इथं आपला तवा पण तापतोय. मग दोन्ही काम आपले मग होते ती पटकन.
मित्रांनो, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे.
उकळी आली आहे आणि आता आपण काढून घेऊया.
आता आपण काढून घेऊया.
हे बघू शकता मस्तच आपलं उकळी आली आहे. आता मी टाकून घेते.
आता मम्मी मळणार आपल्या बाजरीच्या पिठाला.
हो हो
मित्रांनो, आता मम्मीने पीठ मळलेलं आहे.
हो,
आता मम्मी पहिली भाकरी थापटते.
भाकरी करून घेते. आपला तवा पण मस्तपैकी छान तापलेला आहे आणि पटदिशी भाकरी करून घेते.
आता मम्मी भाकरी करते. आपल्या भाकऱ्या झाल्या तर त्याच्यानंतर मम्मी फोडणी देणार.
हो.
आपल्या इथं तवा पण गरम झालेला आहे पहिल्यापासून, मग आपली भाकरी लवकरच होईल.
चला आता भाकरी टाकून घेऊया.
आता मम्मी भाकरी टाकते. आता मम्मीने भाकरी टाकलेली आहे. आता थोडस मम्मी पाणी लावून घेते मस्तपैकी.
पाणी टाक.
चला आता आपण काढून घेऊया.
आता मम्मी काढते. मित्रांनो, मी अंडी सोलून घेतलेली आहे.
हो
आता आपण आपल्या अंड्याचा मसाला बनवूया.
हो, मसाला करूया. आता मी तवा काढून घेते.
आता मम्मी तवा काढते. आता मम्मीने तवा काढलेला आहे.
आता आपण टोप ठेवूया आणि तेल टाकून घेऊया.
आता मम्मी फोडणी देणार मस्तपैकी.
चला आता आपण कढीपत्ता टाकूया. हो हो, एक नंबर मस्तच.
आता मम्मी जिरं टाकते.
आता मी जिरं टाकते.
मम्मीने आता जिरं टाकलेलं आहे.
जिरं टाकले. आता आपली मिरची राहिली आहे, थोडी मिरची जरा कापते, जास्त नाही मी घेत, थोडीशीच घेते. आपण आता मिरची टाकूया.
मित्रांनो, जिऱ्याचा वास एकदम मस्तच येतोय.
मस्तच येतोय. आता आपण कापलेला कांदा आहे तो आता टाकून देऊया.
आता मम्मीने कापलेला कांदा टाकलेला आहे.
हो
आता मम्मी मस्तपैकी परतून घेते.
हो, परतून घेते.
मित्रांनो, आपला मस्तपैकी कांदा भाजून झालेला आहे. आता मम्मी हळद टाकते.
चला आता आपण हळद टाकूया. कांदा मस्तपैकी भाजलाय. आता आपण हळद टाकूया आणि त्यानंतर आलं लसणाची पेस्ट पण लागलीच टाकून देऊया. एक नंबर आपला कांदा भाजून झालाय.
आता मम्मी एक जीव करते.
हो, जाळ पण छान लागलाय. आता आपण टोमॅटो टाकून देऊया.
आता मम्मी टोमॅटो टाकते मस्तपैकी.
हे बघा, मस्तच छानपैकी आता
वास सुटलेला आहे एकदम झणझणीत.
हो वास पण सुटला आणि मसाला पण एक नंबर होतोय. चला आता आपण मसाले टाकू.
मित्रांनो, चला आता आपण मसाले टाकूया.
हे आपला गरम मसाला आहे, हा आपला कांदा लसूण मसाला आहे, हे आपलं धनिया पावडर आहे, हा, आणि हे आपले रोजचे मसाले.
कांदा लसूण मसाला, धनिया पावडर, आपले हे रोजचे मसाले.
आता चवीपुरतं मीठ घालते.
आता मम्मी सगळ्याच एक जीव करणार.
आता मी एकजीव करते.
मित्रांनो, आपण अंडी उकडून फ्राय नाही केलेली आहे.
केले हो,
फ्राय केली असती तर तरी पण चव लागली असते, अशी पण चव लागते.
पण आता आपण हो चव लागते, कट मारून घेऊया हलकासा, जेणेकरून हो ह्याच्यामध्ये जातो मग मसाला.
आता आपण हलकासा कट मारू, त्याच्यामुळे मसाला
आणि थोडंसं आपण पाणी टाकायचं आणि मस्तपैकी ह्याच्यामध्ये आपली ग्रेव्ही आतमध्ये आपोआप जाते मग फ्राय करताना. चला आता आपण हो चला आता आपण टाकले, आता थोडं आपण जरा पाणी टाकूया.
अजून चव पण भारीच लागते. आता मग मी थोडंसं पाणी टाकते.
बस. चला आता चांगल्यापैकी हलवून घेऊया मस्तपैकी जरा. हे बघा
बघू शकता मित्रांनो, मम्मीने आता कोथिंबीर कापून टाकलेली आहे.
हो, चला आता उकळील. आता आपण एक काम करूया,
झाकून घेऊया. मम्मीने आता झाकून घेतलेला आहे.
झाकून घेतलेला आहे,
आपला अंडा मसाला झाला तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार.
करून दाखवते.
मित्रांनो, उकळीचा आवाज येते, चला आता आपण चेक करूया.
हा आता आपण चेक करून घेऊया. हे बघा मस्तपैकी आपली उकळी येत आहे, जरा चेक करूया.
आता मी तुम्हाला उकळीचा आवाज दाखवते. मित्रांनो, आपल्या उकळीचा मस्तपैकी आवाज आलेला आहे. फक्त आपण 2-3 मिनिटं ठेवूया. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन की आपलं झणझणीत अंडा मसाला अजून आपली बाजरीची भाकरी एकदा गावरान पद्धतीने कशी झालेली आहे.
मी आता झाकण ठेवतेच, म्हणजे की पटकन आपलं मस्तपैकी होऊन जाईल. चला आता आपण झाकण काढूया आणि उतरून घेऊया.
मित्रांनो चला आता आपण चेक करूया.
हे बघा मस्तपैकी
बघू शकता मस्तपैकी झणझणीत वास येतो एकदम चांगला.
हो, हे बघा
आता मम्मीने काढून घेतलेला आहे.
मस्तपैकी आपला मसाला एक नंबर कट पण आहे, हे बघू शकता, छान छान लाल भडक
आता मी तुम्हाला लगेच टेस्ट करून सांगणार आपला अंडा मसाला अजून बाजरीची भाकरी.
भाकरी.
मित्रांनो, आता मम्मी आम्हाला वाढते.
चला आता आपण बाबू नीट बसा.
बाबू बस.
बस तिथं, तिथंच बस, ये इथं. चला आता आपण वाढूया आहे ना.
मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला टेस्ट करून सांगतो की कशी आहे.
बसा, ये.
गरम आहे खूप.
म्हणतो ते ताट दे, ते भाकरी घे. ये बाबा.
मित्रांनो, आपला अंडा मसाला एकदम झणझणीत झालेला आहे, अजून तिखट सुद्धा आहे, अजून भाकरी आपली मऊ पण झालेली आहे. मग कसं झालंय आपल्या पब्लिकला सांग बाबू, खा. मित्रांनो, तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, अजून कमेंट करा.
सांग पब्लिकला.
आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ. तुम्हाला येऊ आमचा सेटअप कसा वाटला? जय हिंद, जय महाराष्ट्र.